नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण बघूया महाराष्ट्रातील समाजसुधारक. ठीक आहे, तर आता आपण जे समाजसुधारक आहे ते बघणार आहोत. आज आपण माझ्या ऑफिशियल वेबसाईटवरती आलेलो आहोत. ठीक आहे, आपण बघूया या ठिकाणी जे समाजसुधारक आहे त्यांच्याबद्दल माहिती बघूया. आज या ठिकाणी 9 समाजसुधारक आपण कंप्लीट करणार आहोत, जेणेकरून तुम्हाला परीक्षेमध्ये तुमचा स्कोअर वाढणार आहे. ठीक आहे, सर्वप्रथम बघणार आहोत राजर्षी शाहू महाराज यांच्याबद्दल महत्त्वाची माहिती. हे बघा, राजर्षी शाहू महाराज यांचा जन्म 16 जुलै 1874 साली झाला होता व यांचा मृत्यू 6 मे 1922 या साली झाला होता. जन्म 1774 झाला होता, 16 जुलै 1774 लक्षात ठेवता, सॉरी 1874 लक्षात ठेवता, 16 जुलै 1874. एप्रिल 1919 भारतात बहुजन समाजाच्या उद्धाराचे कार्य करणाऱ्या कुर्मी क्षत्रिय महासभा या संस्थेचा कानपूर येथे भरलेल्या 13व्या अधिवेशनात राजांना महर्षी ही पदवी देण्यात आली. बघा, प्रश्न आलेला आहे, विद्यार्थी मित्रांनो. काय म्हटलं, राजर्षी पदवी कधी भेटली? 1919 भारतात बहुजन समाजाच्या उद्धाराचे कार्य करणाऱ्या कुर्मी क्षत्रिय महासभा संस्थेच्या कानपूर येथे भरलेल्या आहे 13व्या अधिवेशनात महाराजांना कितव्या 13व्या अधिवेशनात महाराजांना राजर्षी ही पदवी बहाल करण्यात आली. हे सगळे नोट्स आहे. नोट्स. महाराष्ट्रात त्यांच्या शेतकऱ्यांचा खरा राजा म्हणून गौरव केला जातो. शेतकऱ्यांचा खरा राजा म्हणून गौरव केला जातो राजर्षी शाहू महाराजांचा. भारतातील वसतिगृहांचे आद्य जनक म्हणून त्यांचा गौरव केला जातो. संस्थात्मक योगदान बघा, ग्रामीण भागातून शहरी भागात शिकण्यास येणाऱ्या विविध जातीच्या जाती धर्माच्या होतकरू विद्यार्थ्यांसाठी प्रत्येक जातीची वसतिगृह स्थापन केली. 1901ला मराठा विद्यार्थ्यांसाठी व्हिक्टोरिया मराठा बोर्डाची स्थापना कोल्हापूर येथे केली. कोणते बोर्ड? व्हिक्टोरिया मराठा बोर्डाची स्थापना कोल्हापूर या ठिकाणी केली. नाशिकमध्ये उदोजी विद्यार्थी वसतिगृह उभारले. 1902मध्ये राज्यातील मागासवर्गीय विद्यार्थ्यांसाठी प्रशासकीय सेवांमध्ये 5% राखीव जागा केल्या. हे बघा किती मोठं काम आहे. 1901ला त्यांनी मराठी व्हिक्टोरिया बोर्डाची स्थापना कोल्हापूर या ठिकाणी केली आणि नाशिकमध्ये उदोजी विद्यार्थी वसतिगृह उभारले.
आणि 1902मध्ये मागासवर्गीय विद्यार्थ्यांसाठी नोकऱ्यांमध्ये प्रशासकीय सेवेमध्ये 5% जागा राखीव ठेवल्या. नंतर 15 नोव्हेंबर 1906मध्ये King Edward Mohammedan Jew society स्थापन केली. 15 नोव्हेंबर 1906मध्ये किंग एडवर्ड मोहमेडन सोसायटी स्थापना केली. 1907ला मिस क्लर्क बोर्डिंग हाऊसची स्थापना केली. त्यानंतर 1911ला जाहीरनामा काढून 15% विद्यार्थ्यांना नादरी देण्याची घोषणा केली. हे बघा विद्यार्थी मित्रांनो, जास्त जास्त डिटेल काही मी जे कामं महत्त्वाचं आहे घेतो, कारण जास्त जर डिटेल जर घ्यायचा प्रयत्न केला तर लेक्चर खूप लांब होऊन जाईल आपलं. ठीक आहे, त्याच्यामुळे तुम्ही लिसनिंग आणि रीडिंग एका वेळेस लिहू आणि वाचू शकता हे लेक्चर. ठीक आहे, बघा 1911ला जाहीरनामा काढून 15% विद्यार्थ्यांना नादरी देण्याची घोषणा केली. त्यानंतर परत 1911ला शिक्षण प्रशिक्षण, सॉरी विद्यार्थी मित्रांनो, मला फोन आला होता. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, हे बघा एवढं मला फोन आला, अर्जंट काही काम आहे, तर मी काय करतो, हे शाहू महाराजचं जे लेक्चर आहे, नोट्स आहे शाहू महाराजांची, हे घेऊन टाकतो. तुम्ही हे परत एक वेळा हे व्हिडिओ बघता. ठीक आहे. 15 नोव्हेंबर 1906 किंग एडवर्ड मोहमेडन सोसायटी स्थापना केली 1906ला. नंतर 1907ला मिस क्लर्क बोर्डिंग हाऊसची स्थापना केली. नंतर 1911ला जाहीरनामा काढून 15% विद्यार्थ्यांना नादरी देण्याची घोषणा केली. नंतर परत 1911ला शिक्षक प्रशिक्षण व शिक्षकांसाठी मेरिट प्रमोशन योजना लागू केली. नंतर 1917मध्ये माध्यमिक शिक्षण सक्तीचे व मोफत केले 1917ला. नंतर 14 फेब्रुवारी 1989ला पाटील शाला व त्याला जोडून तलाठी वर्ग सुरू केले. नंतर लष्करी शिक्षणासाठी इन्फंट्री स्कूल स्थापना केली. नंतर पुणे येथे श्री शिवाजी प्रिपरेटरी मिलिटरी स्कूलची स्थापना केली. नंतर जयसिंगराव घाटगे टेक्निकल इन्स्टिट्यूट स्थापना केली. नंतर 1994ला 1894ला बहुजन समाजातून तलाठ्यांच्या नेमणुका केल्या. नंतर 1917ला विधवा विवाहाचा कायदा आणला. नंतर 1918ला आंतरजातीय विवाहास मान्यता देणारा कायदा आणला. नंतर 1918ला महार वतने रद्द करून जमिनी रयतवारी पद्धती दिल्या. नंतर वेठबिगारी प्रथा कायद्याने बंद केली.
नंतर 1920ला माणगाव अस्पृश्यता निवारण परिषदेचे आयोजन केले. नंतर 1895ला गुळाच्या व्यापारासाठी शाहूपुरी हे नाव ठेवले गुळाच्या व्यापाराचं कोल्हापूरला. नंतर 1899ला वेदोत्तर प्रकरण सत्यशोधक चळवळींचे ब्राह्मणोत्तर चळवळीत रूपांतर होण्यास कारणीभूत. त्यामुळे पुरोहितगिरी व ब्राह्मणाच्या मक्तेदारीस तह दिला. नंतर 1906ला शाहू स्पिनिंग अँड फिनिंग मिलची स्थापना केली. नंतर 1907ला सहकारी तत्वावर कापडगिरणी मल्लविद्येस प्रोत्साहन देण्यासाठी खासबाग कुस्त्यांचे मैदान केले. नंतर सत्यशोधक समाजाची शाखा कोल्हापूर येथे स्थापन केली 11ला. ठीक आहे. नंतर परत 11ला भोगावती नदीवर राधानगरी धरण बांधले. नंतर 12ला कोल्हापूर सरकारी कायदा करून सरकारी चळवळीस प्रोत्साहन दिले. नंतर 16ला निपाणी येथे डेक्कन रयत संस्थेची स्थापना केली. डेक्कन रयत हां, एज्युकेशन नाही. नंतर कुलकर्णी मेथणे तलाठी नेमले. नंतर आर्य समाजाची शाखा स्थापन करून आर्य समाजाकडे राजाराम कॉलेज चालवण्यास दिले. राजाराम कॉलेज चालवण्यास दिले 1818ला. नंतर 19ला स्त्रियांना क्रूरपणे वागवण्यास प्रतिबंध करणारा कायदा आणला. नंतर 20ला घटस्फोट कायदा, देवदासी प्रथा कायद्याने बंद केली. देवदासी प्रथा कायद्याने बंद कोणी केली? राजर्षी शाहू महाराज. नंतर हुबळी येथे ब्राह्मणोत्तर सामाजिक परिषदेने आणि भावनगर येथील आर्य समाज हुबळी येथे ब्राह्मणोत्तर सामाजिक परिषदेची व भावनगर येथील आर्य समाज परिषदेचे अध्यक्षपद भूषविले 20ला. ठीक आहे. 20ला हुगळी येथे ब्राह्मणोत्तर सामाजिक परिषदेचे व भावनगर येथील आर्य समाज परिषदेचे अध्यक्ष म्हणून भूषवले. कोल्हापूर शहरात वसतिगृहांची जननी म्हटले जाते. कोल्हापूर शहरात वसतिगृहांची जननी असे म्हटले जाते. ब्राह्मणोत्तर चळवळीचे नेतृत्व. हे बघा वैशिष्ट्ये. महात्मा फुले सत्यशोधक समाजाचा प्रारंभ. सामाजिक चळवळीच्या क्षेत्रातील महात्मा फुले यांचे खरे खरे वारसदार. जातीभेदास तीव्र विरोध, लोककल्याणकारी राज्य, परदलित व मागासवर्गीयांची उन्नती हे जीवनकार्य. उदार विचार व प्रणालीचा राजा. राज्य सोडावे लागले तर बेहतर पण मागासलेल्या प्रजेच्या सेवेचे व्रत सोडणार नाही. कामगारांनो, संघटित व्हा, आपले हक्क प्राप्त करून घ्या, हा संदेश. He was a king but a democratic king by Madhavrao Bagal. Shahu राजा नुसता मराठा नव्हता, तो नव्या युगातला सर्वांगपूर्ण राष्ट्रपुरुष होता. तो आपल्या महाराष्ट्राच्या विकासाचा स्वाभाविक तरंग होता. वीरा शिंदे म्हटलेले आहे. कोणी म्हटलेलं आहे? वीरा शिंदे. वीरा शिंदेने म्हटलं आहे. ठीक आहे. टीकाकारांकडून शूद्रांचा राजाचा उल्लेख. टीकाकारांकडून शूद्रांचा राजा, शूद्रांचा राजा टीकाकारांकडून उल्लेख. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आपले चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. आज आपण शाहू महाराजांबद्दल माहिती पाहिलेली आहे. धन्यवाद.